सद्गुरू श्री खंडोजी महाराज यात्रोत्सव आणि गणेश उत्सवाच्या या पावन पर्वावर पिंपळनेर नगरीत आगमन करणाऱ्या सर्व श्रद्धाळू भाविकांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. सद्गुरू श्री खंडोजी महाराजांच्या नामसप्ताहाने पावन झालेली ही भूमी आणि गणपती बाप्पाच्या आगमनाने चैतन्यमय झालेले हे वातावरण आपल्या सर्वांसाठी सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो, याच आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संभाजी अहिरराव सर, चेअरमन, राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल, पिंपळनेर.
नमस्कार, मी संभाजी शिवाजी अहिरराव, शिवसेना तालुका विधानसभा प्रमुख तसेच राजे छत्रपती martial art English medium school chairman. आमच्या राजे छत्रपती परिवार तसेच साक्री तालुका शिवसेनेतर्फे नामसप्ताहानिमित्त परिसरातील किंवा तालुक्यातील येणाऱ्या सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. तसेच या ठिकाणी नामसप्ताहानिमित्त होणाऱ्या कुस्त्यांच्या दंगलीमध्ये जे काही पूर्ण महाराष्ट्रातून किंवा भारतभरातून जे मल्ल येतात, यांनाही खूप शुभेच्छा. व तसेच या ठिकाणी 2 तारखेला होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे आदिवासी नृत्य स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. या स्पर्धेसाठी जे नृत्य घेऊन येतील अशा सगळ्या संघांना आमच्या राजे छत्रपती मार्शल आर्ट परिवाराकडून तसेच साक्री तालुका शिवसेनेकडून खूप खूप शुभेच्छा आणि या सर्वांचं स्वागत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.